लोकसभेच्या निवडणुकांचं वारं वाहतंय. यामध्ये अनेक सरकारी कर्मचारी ह्या निवडणुकीच्या कामासंदर्भात व्यस्त असलेलं पाहायला मिळतंय. मात्र यंदाच्या वर्षी बँक कर्मचारी देखील या निवडणुकीच्या कामात सरकारने लावलं, त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांची मोठी गैरसोय होते. पिंपळवंडी या ठिकाणी असणाऱ्या महाराष्ट्र बँकेतील आज सोमवारच्या दिवशी देखील बँक बंद आहे. बँकेच्या बाहेर निवडणूक ट्रेनिंगमुळे सर्व कर्मचारी ट्रेनिंगला, बँकेचे कामकाज बंद राहील अशा आशयाचा बोर्ड लावलाय. जुन्नर तालुक्यात अनेक ठिकाणी महाराष्ट्र बँक आज बंद आहे, तर अनेक ठिकाणी बँक दुपारी 12 वाजेपर्यंत सुरू असल्याचं पाहायला मिळालं. पिंपळवंडी हे 12 वाड्या असणारं गाव, या ठिकाणी महाराष्ट्र बँक आहे. या महाराष्ट्र बँकेच्या आजच्या बंदमुळे ग्राहकांची मोठी गैरसोय झाली. शनिवार रविवार बँक बंद, त्यात आज सोमवार पुन्हा बँक बंद आणि उद्याचा एक दिवस गेला की परवा पुन्हा बँक बंद. त्यातच या महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणावर बँक हॉलिडे असल्याने नागरिकांची मोठी गैरसोय होताना पाहायला मिळते. सरकारनं इतर कर्मचाऱ्यांना या कामात लावलंच आहे, मात्र बँकेच्या कर्मचाऱ्यांना देखील या कामात लावल्यामुळे सर्वसामान्य नागरिकांची मोठी गैरसोय झालेली पाहायला मिळाली. आळेफाटा या ठिकाणची ब्रांच 12 वाजेपर्यंत उघडी होती, मात्र त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर गर्दी असलेली पाहायला मिळाली. तिकडचेही अनेक ग्राहक पिंपळवंडीच्या ब्रांचमध्ये आले, मात्र या ठिकाणी देखील बँक बंद असल्यानं नागरिकांची मोठी गैरसोय झाली. ग्राहकांच्या सोयीसाठी बँकेनं एक दोन कर्मचारी तरी बँकेत ठेवायला हवे होते असं स्थानिकांचं म्हणणं आलं. मात्र बँकेचे कर्मचारीच निवडणुकीच्या कामात लावल्यामुळं ग्राहकांचा मोठा खोळंबा झालेला पाहायला मिळाला. पहा .com, Pimpalwandi. Kakade साहेब नमस्कार.
नमस्ते.
आता आपण पिंपळवंडीच्या महाराष्ट्र बँकेच्या ब्रांचमध्ये आहोत. आता ही ब्रांच आजच्या दिवस आज बंद आहे आणि काल शनिवार रविवार पण सुट्टी होती. आता इथं जो बोर्ड लावला, निवडणूक ट्रेनिंगमुळे सर्व कर्मचारी ट्रेनिंगला, बँकेचे कामकाज बंद राहील. आता हे बँकेचे कामकाज मागचे 2 दिवस शनिवार रविवार बंद, आजचा सोमवार बंद, उद्याचा दिवस गेलो परत परवा बँका बंद आहेत. ग्राहकांची मोठी गैरसोय होती. सकाळपासून आपण इथं पाहतोय अनेक मंडळी येत आहेत, तशीच निघून जात आहेत. आळेफाटाची ब्रांच आज सुरू आहे, पण ती पण 12 वाजेपर्यंत सुरू राहणार आहे. तिथंही मोठी गर्दी आहे. तालुक्यातल्या सगळ्याच महाराष्ट्र बँकेच्या शाखा बंद आहेत असं सांगितलं जाते. ग्राहक महाराष्ट्र बँकेचा मोठ्या प्रमाणावर आहे. अशा पद्धतीने कामकाज असेल तर नागरिकांची गैरसोय होते. काय सांगाल?
माझी सन्माननीय तहसीलदार साहेब किंवा जे अधिकारी असतील त्यांना विनंती आहे की कमीत कमी असे जे बँक हॉलिडे आपण देता ते सामान्य जनतेला 2 दिवस अगोदर कळवा. विनंती आहे. या महिन्यामध्ये त्या 13 बँक हॉलिडे आहे आणि मला असं वाटतं की 30 दिवसाचा महिना आहे, म्हणजे फक्त 17 दिवस बँक चालू आहे. त्याच्यामध्ये ही आजची सुट्टी म्हणजे 14 दिवस तुमची बँक बंद झाली. मार्च एंडिंगचे शेतकऱ्यांचे व्यवहार खूप बाकी आहेत. शेतकऱ्यांच्या कुठल्याही भाजीपाल्याला बाजारभाव नाहीत आणि ग्राहक बँकेचा, महाराष्ट्र बँकेचा ग्राहक हा जुन्नर तालुक्यात मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे यापुढे तहसीलदार किंवा वरिष्ठ अधिकारी यांना विनंती करतो ग्रामस्थांच्या वतीने की यापुढे अशा सुट्ट्या देताना कमीत कमी ग्राहकांना कळवा, एवढी आपल्याला नम्र विनंती.
पण हे जे ट्रेनिंग कर्मचाऱ्यांचं घेतलं जातं आहे, शनिवार रविवार 2 दिवस सुट्टी असते, सरकार सुट्टीच्या दिवशी काम करतं कधी कधी. अधिकाऱ्यांना ट्रेनिंग जर सुट्टीच्या दिवशी दिलं आणि ग्राहकांची जर गैरसोय टाळली किंवा दोन कर्मचारी इथे ठेवून बाकीच्यांना जर ट्रेनिंग दिलं तर ते अतिशय सोयीस्कर होईल, याबद्दल काय सांगा?
नाही, आपलं म्हणणं अगदी बरोबर आहे. एखादा कॅशियर, एखादा अधिकारी जरी ठेवला तरी जी काही ग्राहकांची गैरसोय आहे ती टळू शकते. यापुढे शासनाला विनंती आहे की अशा गोष्टी करताना ट्रेनिंग असू द्या, शासनाचंच काम आहे, आमचा त्याला विरोध नाही, निवडणुकीचं काम आहे, विरोध नाही, पण एखादा कर्मचारी, एखादा खजिनदार किंवा कॅशियर या ठिकाणी असला पाहिजे. ग्राहकांची सोय होता कामा नये, एवढीच विनंती.
पिंपळवंडी बारावाड्यांचं गाव आहे. ही बँक सोडली तर दुसरी आपल्याकडे डायरेक्ट उंब्रजला बडोदा बँक आहे आणि त्या दोन बँका सोडल्या तर आपल्याला आळेफाटा नारायणगावशिवाय दुसरी सोय नाही. वयस्कर मंडळींची मोठ्या प्रमाणावर खाती या ठिकाणी आहेत, मग ती पेन्शनची असतील, बचत खाती असतील, वयस्कर मंडळी नेहमी नित्याने या ठिकाणी येत असतात. आजची परिस्थिती अशी आहे, त्या मंडळींनी कॅमेऱ्यावर बोलायला नकार दिला, मात्र त्यांना इथून आळेफाट्याला जाण्याची गैरसोय झाली. एक आजोबा रिक्षा करून गेले, रिक्षावाल्याने 300 रुपये घेतले. म्हणजे काढायचे 1000 रुपये आणि रिक्षाला द्यायचे 300 रुपये.
बरोबर आहे, ही चुकीची सोय आहे. अनेक कस्टमर या ठिकाणी येऊन जात आहेत. याच्यामध्ये सर्व माता भगिनी आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत, ऊन अतिशय आहे. शासनाने याच्याकडं लक्ष द्यावं एवढी शासनाला पुन्हा पुन्हा विनंती करतो. आणि अशा प्रकारच्या सुट्ट्या किंवा जसं आपण म्हटलं की जे काही सरकारी ट्रेनिंग आहे ते तुमच्या सुट्टीमध्ये घेतलं तर काय हरकत नाही, त्यांना भत्ता हा द्यावाच लागतो. त्यामुळे हवं तर तो डबल भत्ता करा, आमचा काही त्याला विरोध नाही, पण असं ट्रेनिंग कमीत कमी सुट्टीच्या दिवशी घ्या. इकडे कॅमेरा दाखवा किती मंडळी या ठिकाणी येत आहेत. या लोकांचा ही मंडळी आणि पिंपळवंडी एवढं मोठं गाव आहे, मोठं गाव आहे, पिंपळवंडी तालुक्यातलं सर्वात मोठं गाव आहे आणि या गावामध्ये एकच नॅशनलाइज बँक आहे.
बाबा या इकडं.
त्यामुळे सरकारने किंवा या ठिकाणी असलेल्या महाराष्ट्र बँकेच्या अधिकाऱ्यांनी याचा विचार करावा.
बाबा कुठून आलेत?
आळेफाटा.
आळेफाटा. आता तुम्ही काय महाराष्ट्र बँकेत आलते?
हो.
आता हे कर्मचारी ट्रेनिंगला गेले असं सांगून बँक बंद आहे, आता गैरसोय होती, काय करायला पाहिजे?
काय करायचं आता, वरिष्ठांना कळवायला पाहिजे.
आता तुम्ही कुठून आळेफाट्यावरून आलात, मग तुमचं या बँकेत काय खातं आहे?
हो.
मग आता ही अशी गैरसोय व्हायला लागलं, कसं व्हायचं उन्हात अनाचं?
काय करायचं?
तुम्ही काय बँकेच्या कामानिमित्त आलते? नमस्कार हो, काय परिस्थिती आता, ही बँक बंद?
हां, बोला.
असं या जरा. हा.
अहो पण 4-4 8-8 दिवस जर राऊंड मारावं लागत असेल बँकेच्या कामकाजासाठी तर लोकांनी उन्हातान्हामधून यायचं आणि ते कसं यायचं सांगा ना. एक तर बाजूचं बी ATM त्यांचं बंद असतं नेहमी आणि लेडीज आहे, कुणाला गाड्या घोड्या नाही आहे, उन्हातान्हामध्ये यावं लागतंय आणि इथे यायला कामं होत नाही. सर्वसामान्य जनतेचे हाल आहेत हे. त्याच्यामुळे तो शासनाने विचार करावा त्याचा. आणि नॅशनलाइज बँक आहे ती, काय अशी काय PDC FDC bank नाही आहे ना.
ATM बंदच आहे का?
बंदच आहे.